नमस्कार मंडळी, नुकत्याच गेल्या आठवड्याच्या स्टार प्रवाहच्या मालिकांचा TRP report समोर आलाय. समोर आलेल्या रिपोर्टनुसार स्टार प्रवाहच्या मालिकांचा TRP मोठ्या प्रमाणात घसरलाय. यासोबतच मालिकांचे रँकिंग सुद्धा मोठ्या प्रमाणात खालीवरती झाले आहेत. तर बघूया 6 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर या कालावधीमधील स्टार प्रवाहच्या मालिकांचे TRP report. या रिपोर्टनुसार 13व्या स्थानी आहे अबोली ही मालिका. अबोली मालिकेचा TRP 1.4 आहे. अबोली मालिका रात्री 11 ऐवजी 11:30ला प्रसारित केले गेल्यामुळे या मालिकेच्या TRPत मोठी घसरण आहे. 12व्या स्थानी आहे हळद दुसरी कुंकू असले ही मालिका. या मालिकेचा TRP 1.6 आहे. तर 11व्या स्थानी आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका. या मालिकेचा TRP 1.7 आहे. तर 10व्या स्थानी आहे साधी माणसं ही मालिका. या मालिकेचा TRP 1.8 आहे. तर या यादीमध्ये 9व्या स्थानी आहे मुरंबा ही मालिका. या मालिकेचा TRP 2.1 आहे. तर 8व्या स्थानी आली शुभविवाह ही मालिका. या मालिकेचा TRP 2.2 आहे. तर 7व्या स्थानी आहे सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन 4 हा शो. या कार्यक्रमाचा TRP 2.6 आहे. तर 6व्या स्थानी आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेचा TRP 3.2 आहे. तर 5व्या स्थानी आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका. या मालिकेचा TRP 3.3 आहे. तर चौथ्या स्थानी आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. या मालिकेचा TRP 3.6. तर तिसऱ्या स्थानी आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. या मालिकेचा TRP 3.7 आहे. तर दुसऱ्या स्थानी 3 मालिका आल्या आहेत. याच्यामध्ये घरोघरी मातीच्या चुली, तुही रे माझा मितवा आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या तिन्ही मालिकांचा TRP प्रत्येकी 3.8 असा आहे. तर पहिल्या स्थानी आहे ठरलं तर मग ही मालिका. या मालिकेचा TRP 4.4 आहे. मंडळी, तुही रे माझा मितवा ही मालिका रात्री 10:30 ते 11:30 या वेळेत सध्या प्रसारित केली जाते. या मालिकेत सध्या लग्नविशेष भाग सुरू असल्याकारणाने या मालिकेला चांगली प्रेक्षक संख्या मिळते. त्यामुळे साहजिकच या मालिकेच्या TRPत मोठी वाढ झाली. तर यामधील तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा.